नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
जेव्हा ती मेली तेव्हा मी झोपेत होतो. एका धूसर स्वप्नातून दुसऱ्या स्वप्नात जात तोंडाला लाळ आलेली. तिच्या शेवटच्या श्वासांच्या त्रासापासून पूर्णपणे अनभिज्ञ. तिच्यासोबत जे घडलं नसतं, मी तिच्यासोबत जे केलं नसतं, तर मी हे कधीच केलं नसतं. मी प्रायश्चित्त शोधत होतो का, मुक्ती, की कदाचित फक्त एक शांत झोप? मला माहीत नाही आणि आता कधी कळणारही नाही. मी ते शोधायला गेलो नाही, ते माझ्याकडे योगायोगाने आलं. मी फेसबुकवर रिकामा स्क्रोल करत होतो, विस्कीची रिकामी बाटली पायाखाली फिरवत, आणि तेव्हाच ते दिसलं. ते शब्द माझ्यावर जवळजवळ किंचाळत होते. कसाऱ्या घाटातील मुंडकी नसलेली बाई, तुमची स्वप्न साकार करणारी एक भयानक रात्र. त्या वाक्याने माझं लक्ष वेधून घेतलं. स्वप्न आणि दुःख स्वप्नांच्या त्या विरोधाभासी प्रतिमेत असं काहीतरी होतं की काही कळायच्या आतच मी माझ्या फोनच्या स्क्रीनवर वारंवार बोट फिरवत होतो. ती लिंक मला एका कचरा जाहिरातींनी भरलेल्या वेबसाईटवर घेऊन गेली. काळ्या पार्श्वभूमीवर पांढरे शब्द, तरीही माझ्या उत्सुकतेने मला पुढे ढकललं. मी जसा जसा तो लेख वाचू लागलो तसतसे माझ्या हृदयाचे ठोके वाढत गेले. तुम्ही कधी तुमच्या प्रिय व्यक्तीला गमावलं आहे का? तुम्हाला त्यांच्याशी शेवटचं एकदा बोलायचं आहे का? तर पुढे पाहू नका. कसाऱ्या घाटातील मुंडकी नसलेली बाई तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी इथे आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील kasara ghat हा भारतातील सर्वात झपाटलेल्या रस्त्यांपैकी एक मानला जातो. अनेक जीवघेणे अपघात आणि हत्या झालेल्या मृतदेहांसाठी हे ठिकाण कुप्रसिद्ध आहे आणि या सर्वांमध्ये मुख्य आहे ती मुंडकी नसलेली बाई.
असंख्य प्रवासी या भयंकर बाईचे बळी ठरले आहेत, जी अंधाराचा फायदा घेऊन आपले सावज शोधते. पण थांबा, यात एक आशेचा किरण आहे. ही बाई आपल्या सावजाचे तुकडे तुकडे करण्यापूर्वी ती त्यांना त्यांच्या मृत प्रियजनांशी शेवटचे एकदा बोलू देते. कसं? अर्थात त्या मृत व्यक्तीचं रूप घेऊन. हो, त्या मुंडकी नसलेल्या बाईला डोकं येतं, जे तिच्या सावजाच्या प्रिय व्यक्तीच्या चेहऱ्याचं, आठवणींचं आणि व्यक्तिमत्वाचं असतं. माझ्या डोळ्यात घाम आणि अश्रूंचा एक कॉकटेल जमा झाला होता. माझ्या हृदयात भीती, ॲड्रेनलिन की आशा काय दाटून आलं होतं कोणास ठाऊक. मी इतका हताश झालो होतो की मी एका फालतू दंतकथेवर विश्वास ठेवायला तयार होतो. माझ्या मनाला उत्तर आधीच माहीत होतं. मी पुढे वाचू लागलो. kasara घाटातील मुंडकी नसलेल्या बाईला शोधण्याचा किंवा भेटण्याचा एकच मार्ग आहे. एक असा मार्ग ज्यात तुम्ही तुमच्या प्रियजनांशी मनसोक्त गप्पा मारू शकता आणि तरीही जिवंत राहू शकता. पण सावधान राहा, यात चुकीला माफी नाही. खाली दिलेले नियम तंतोतंत पाळा. कार वापरा, बाईक नाही. मी पुन्हा सांगतो, बाईक वापरू नका. मध्यरात्रीनंतर प्रवास करा. 12:30 ते 1:30 ही सर्वोत्तम वेळ आहे. तुमच्यासोबत थंड कोकम सरबतची बाटली आणि एक स्वच्छ ग्लास ठेवा. तुमच्या गाडीचे दरवाजे उघडे आणि खिडक्या खाली ठेवा, पाऊस असला तरी. तुमच्या गाडीचा रेडिओ AM बँडवर लावा. कोणतंही स्टेशन लावू नका, फक्त स्टॅटिकचा आवाज. तुमच्या गाडीचा टर्न सिग्नल चालू करा. दरीच्या बाजूचा, जणू तुम्ही दरीत उडीच मारणार आहात. प्रत्येक 500 मीटरवर गाडीचा वेग कमी करा. थांबू नका, कमी करा आणि 5 सेकंद हॉर्न वाजवा. अंतर मोजण्यासाठी गाडीचा ऑडोमीटर किंवा फोनमधला ॲप वापरा. हे करत राहा जोपर्यंत तुम्हाला ती मुंडकी नसलेली बाई दिसत नाही. पण तिला पहिल्यांदा गाडीत घेऊ नका. तिच्या जवळून गाडी पुढे न्या. सुमारे 1 किलोमीटर नंतर ती तुम्हाला पुन्हा दिसेल. तेव्हा थांबा आणि तिला गाडीत घ्या. काळजी करू नका, रेडिओ तुम्हाला इशारा देईल. जेव्हा त्याचा आवाज विचित्र होईल तेव्हा समजून जा की ती जवळ आहे.
दुसऱ्यांदा दिसल्यावर थांबा, जागेवरून हलू नका. ती गाडीत बसेपर्यंत वाट पहा. तिच्याकडे रोखून पाहू नका. काचेच्या ग्लासात कोकम सरबत ओतून तिला द्या. तिने ते घेतल्यानंतर गाडी चालवायला सुरुवात करा आणि बस. यापुढे कोणतेही नियम नाहीत. इथून पुढे तुमचं जगणं तुमच्या नशिबावर आणि हुशारीवर अवलंबून आहे. दुसऱ्या कोणताही दिवस असला असता तर मी स्वतःवर हसलो असतो, पण तो दुसरा कोणताही दिवस नव्हता. मी इतका तुटलो होतो की तिच्याशी शेवटचं एकदा बोलण्यासाठी, तिची माफी मागण्यासाठी, माझं तुझ्यावर प्रेम आहे हे सांगण्यासाठी आणि तू माझा तिरस्कार करतेस का हे विचारण्यासाठी मी काहीही करायला तयार होतो. पुण्याहून kasara ghat सुमारे 5 तासांच्या अंतरावर होता. एका उदास शनिवारी संध्याकाळी 5 वाजता मी निघालो. दिवसभर आकाशात काळे ढग गुरगुरत होते आणि मी पार्किंगमधून बाहेर पडताच त्यांनी थुंकायला सुरुवात केली. शहराबाहेर पडताच रिमझिम पावसाचं रूपांतर मुसळधार पावसात झालं. 2005च्या पुरानंतर मी इतका भयंकर पाऊस कधीच पाहिला नव्हता. गाडी चालवताना मला आमचे जुने दिवस आठवत होते. आम्ही कसे किशोर कुमारची गाणी गात व्हॉट्सॲपच्या फॉरवर्ड्सवर हसत ट्रॅफिकमध्ये अडकून बसायचो. आठवणी कशाही आणि कधीही हल्ला करतात. मी स्टिअरिंग घट्ट पकडलं आणि ॲक्सेलरेटरवर पाय दाबला. लवकरच मी त्या डोंगराळ भागातील अरुंद रस्त्यांवरून गाडी चालवत होतो, जे मॉसने झाकलेल्या दगडांच्या दातांसारखे जमिनीतून वर आले होते. अंधार पडला. मी हेडलाईट चालू केली आणि मी माझ्या ठरलेल्या स्थानावर पोहोचत होतो. रात्री 12:28. मी गाडी सुरू केली. खिडक्या खाली केल्या. पावसाने माझ्या हातांवर चाबकाचे फटके ओढले. रेडिओ चालू केला. स्टॅटिकचा खरखरणारा आवाज गाडीत भरून गेला. उजवा सिग्नल चालू केला. गुगल मॅप्सवरची निळी रेषा नाहीशी झाली. एका यांत्रिक आवाजाने मला कळवलं की मी माझ्या गंतव्यस्थानाजवळ पोचलो आहे. मी गाडीचा वेग कमी केला, एक दीर्घ श्वास घेतला आणि थरथरत्या हाताने हॉर्न दाबला. आता खेळ सुरू झाला होता. मी पुन्हा वेग वाढवला. ऑडोमीटरवर लक्ष ठेवून वळणदार रस्त्यावरून गाडी चालवत होतो. 500 मीटर झाले. मी वेग कमी करून हॉर्न वाजवला. पुन्हा वेग वाढवला. अजून ती दिसली नव्हती. आणखी 500 मीटर, मग आणखी. माझे डोळे अंधारात काहीतरी शोधत होते. 500 मीटर आणखी गेले. मी गाडीचा वेग कमी करणार इतक्यात कर रेडिओ स्टॅटिकचा आवाज एका प्रचंड मोठ्या किंकाळीत बदलला. जणू कोणीतरी माझ्या कानांच्या पडद्यावर डझनभर नखांनी ओरखडत होतं. मी दात खाल्ले.
पण माझं लक्ष रस्त्यावर होतं आणि तेव्हाच मी तिला पाहिलं. ती रस्त्याच्या कडेलाच उभी होती, निळ्या काळ्या पैठणी साडीत. माझ्या पाठीच्या कण्यातून भीतीची एक थंडगार लहर गेली.
तिला डोकं नव्हतं. देवा, तिला डोकं नव्हतं. मी स्वतःला दटावलं, लक्ष विचलित होऊ देऊ नकोस. आणि तेव्हाच माझ्या मनात नवीन भीती निर्माण झाली. आता काय करायचं? दर 500 मीटरवर हॉर्न वाजवायचा की ती दिसेपर्यंत गाडी चालवत राहायची? नियम काय सांगत होते? आणि तेव्हाच माझ्या डोक्यात प्रकाश पडला. 500 मीटर. मी बरोबर होतो. मी लगेच ब्रेक दाबून गाडीचा वेग कमी केला, हॉर्न वाजवला, गिअर बदलला आणि पुन्हा वेग पकडला. मी वाचलो होतो सध्यापुरता. आणखी 500 मीटर गेले. मी पुन्हा वेग कमी केला, हॉर्न वाजवला आणि माझा पाय ॲक्सेलेटरला स्पर्श करताच रेडिओ पुन्हा किंचाळला. ती तिथे होती, एका आंब्याच्या झाडाखाली उभी. मी गाडी तिच्याजवळ थांबवली. ती गाडीच्या इतकी जवळ उभी होती की मला तिच्या छातीच्या वरचं काहीच दिसत नव्हतं. काही तणावपूर्ण क्षण गेले. मग ती हलली. मागचा दरवाजा उघडल्याचा आवाज आला. माझ्या मानेवर थंड वाऱ्याचा आणि पावसाचा झोत आला. काचेच्या बांगड्यांची किणकिण आणि कुणाच्या तरी वजनाने गाडीची सीट दाबल्याचा आवाज आला. मग दरवाजा बंद झाला. मी गाडी सुरू करणार. अरे देवा, सरबत सरबत राहिला. मी पॅसेंजर सीटवरून ग्लास आणि बाटली उचलली. पार्किन्सनच्या रुग्णासारख्या थरथरत्या हातांनी मी कोकम सरबत ओतलं आणि मागे न वळता ते तिला देण्याचा प्रयत्न केला. घ्या, मी किंचाळलो, कृपया घ्या. तिचा हात माझ्या हाताला लागला. तो खरखरीत होता आणि बर्फासारखा थंड. तिने माझ्या हातातून ग्लास घेतला आणि मी गाडी सुरू करून चालवायला लागलो. आता काय, मी तिच्याशी कसं बोलायचं? पण सुरुवात शब्दांनी नाही झाली. नाही, ती आवाजाने झाली. मागच्या सीटवरून पोटात ढवळून काढणारे आवाज येऊ लागले. हाडं कुरकुरण्याचा आणि दाबलेल्या पाईपमधून पाणी बाहेर फेकल्याचा आवाज. मी मान किंचित वळवली आणि मागे काय घडतंय हे पाहून थिजलो. त्या बाईच्या मानेतून एका नवीन कवटीचा जन्म होत होता. तिच्या खांद्याच्या मधल्या भोकाकडून हाडं आणि ओल्या मासांचे दोरखंड बाहेर येत होते आणि एकामेकात मिसळून मानवी डोक्याचा आकार घेत होते. मी मान परत फिरवली आणि रस्त्यावर लक्ष केंद्रित केलं. अखेर तो आवाज थांबला. राजीव? मी एक उथळ श्वास घेतला. तो आवाज, देवा, तो आवाज पुन्हा ऐकण्यासाठी मी किती तळमळलो होतो. नैना, नैना, मी कुजबुजलो. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती तूच आहेस का? हो, दुसरं कोण असणार आहे? तिच्या आवाजात वेदना, आनंद आणि थोडी भीतीही होती. ती तीच होती, खरंच तीच होती. माझं हृदय गाऊ लागलं. मी तुला खूप मिस केलं, मी म्हणालो. खूप. मी पण, ती म्हणाली. माझं तुझ्यावर प्रेम आहे. माझंही, मी उत्तरलो आणि हुंदके देऊन रडू लागलो. मला माफ कर, खरंच मला माफ कर. श्श, ठीक आहे, ती म्हणाली. मी नकारार्थी मान हलवली. नाही, ठीक नाहीये. मी तुझं ऐकायला हवं होतं, तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता. राजीव, माझ्याकडे बघ. मी अश्रू पुसले. कृपया माझ्याकडे बघ राजीव. मी गाडीचा वेग कमी केला. पॅसेंजर सीटच्या पाठीमागे हात ठेवून मी मागे वळलो. ती अंधारात असल्याचं पाहून मी गाडीचा दिवा लावला. मी जे पाहिलं ते पाहून माझा श्वासच रोखला गेला. ती खूप सुंदर दिसत होती. नाजूक ओठ, नाकात लहानशी चांदीची नथ, खांद्यावर रुळणारे लांब केस. तिच्या साडीवर लागलेल्या रक्ताचीही मला पर्वा नव्हती. पण मग ती बोलू लागली. रडू नकोस राजीव. तिचा मऊ आवाज तिच्या ओठांमधून निघाला. रडून काही उपयोग नाही, कारण मी आता मेलेली आहे. माझ्या पाठीच्या कण्यातून 100 किडे सरपटत गेल्यासारखं वाटलं. ती ज्या प्रकारे बोलत होती ते खूप अनैसर्गिक होतं. तिचं तोंड एका निर्जीव यांत्रिक पद्धतीने हलत होतं, जणू कोणीतरी बाहुली चालवतं तसं. तिचे रिकामे पापण्या नसणारे डोळे खूपच खूप दूरवर काहीतरी पाहत होते.
हे चुकीचं होतं. मला हे नको होतं. मला माझ्या बायकोशी बोलायचं होतं, कोणत्या तरी राक्षसाशी नाही. मी माझी नजर तिच्यावरून हटवण्याचा प्रयत्न केला, पण मला ते जमेना. काहीतरी मला तिच्याकडे बघायला भाग पाडत होतं. माझे सगळे स्नायू ताठले होते. मी पूर्णपणे गोठलो होतो. फक्त माझा उजवा हात माझ्या संमतीशिवाय स्टेअरिंग व्हील फिरवत होता. हो राजीव, मी मेलेली आहे. तिचा मधाळ आवाज तिच्या भयंकर रूपाशी इतका विसंगत होता की मी वेडा होण्याच्या बेतात होतो. मी खरंच एका राक्षसाकडून मारली जात होते की नाही हे जाणून घेण्यासाठी तू इथे आलास, नाही का? तर हो. माझ्या उजव्या पायात वेदनेची कळ आली, कारण तो ॲक्सेलरेटरवर दाबला जात होता. तू माझ्यावर विश्वास ठेवला नाहीस, नाही का? तू पाहिलंस माझं वजन कमी होतंय, माझ्या डोळ्यातला प्रकाश विझतोय, तरीही तू विश्वास ठेवला नाहीस. तू माझ्या पाठीवरचे ते ओरखडे पाहिलेस आणि तुला वाटलं की ते मी स्वतःला केलेत. तुला वाटलं की मी वेडी होत आहे. तिच्या डोळ्यातून रक्ताचे अश्रू वाहू लागले. तू मला हॉस्पिटलमध्ये बंद केलंस राजीव, माझ्या भल्यासाठी, हो ना? पण जेव्हा मला तुझी सर्वात जास्त गरज होती, जेव्हा ती गोष्ट माझ्यासाठी आली, तेव्हा तू तिथे नव्हतास. मी एकटी आणि घाबरून मेले मी. राजीव, मी एकटी मेले. एक किंकाळी माझ्या घशातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती, पण माझ्या शरीराने परवानगी दिली नाही. हे बरोबर आहे का राजीव? नाही ना? तुला वाटतं नाही का की तू याची भरपाई करायला हवी? हो, फक्त एकच मार्ग आहे, तुला मरावं लागेल. माझ्या हाताने स्टेअरिंगला एक जोरदार हिसका दिला. गाडीचे टायर डांबरावर चरचरले आणि गाडी रस्त्यावरून खाली उतरली. दरीत झेपावताना मला माझ्या शरीरावर पुन्हा पूर्ण नियंत्रण मिळालं, शेवटच्या वेळेसाठी. पुढचं मला काहीच आठवत नाहीये. जे आठवतंय ते हे आहे की मी एका हॉस्पिटलमध्ये जागा झालो, जखमी, तुटलेला आणि अर्धांगवायूने ग्रस्त.